हा? तुमच्या घरी.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आज ना आम्ही थोड्या वेळात शेतावर जाणार आहोत. तर आज ना थोडेसे worker जास्ती आहेत आमच्या इथं, तर आम्हाला त्यांना ट्रॉलीने सोडून द्यावं लागेल. तर बने राहा त्या व्हिडिओमध्ये. अगोदर ना आपल्याला ते ट्रॉली सरळ करावं लागेल. बराबर ट्रॉलीचा ट्रॅक्टर नाही जमत मला, दादाला सांगावं लागेल मला. मला पण करतात ते, पण मी करत नाही. ट्रॉली चालवणं ना खूप हार्ड आहे, खूपच नाही आहे पण थोडासा हार्ड आहे. हे मम्मी, माझी मम्मी होय मम्मी. त्या साईडला काढू ना तिकडं. आपला ट्रॅक्टर झालेला आहे पार्क. ट्रॉलीला साफ करत आहोत.
कोणते घे?
जोरात म्हणलं ताव मारणार कोणते घे रे. वहिनी जेवण करत आहेत. कशाची भाजी सांगा?
आंब्याचा आरण.
आंब्याच्या आरण? आंब्याच्या फुलांच्या आरण. कशी झाली भाजी सांगा?
एक नंबर.
कोणा बनवला?
मी ना.
नाही, माझे नाव सांगा ना. हा, तेच म्हणतो.
हात धरत्या.
का का आणलं तुम्ही डब्याला?
आलू वांगा.
आलू वांग्याची भाजी. आम्ही आरण बनवला आंब्याचा.
आंब्याचा आरण? एवढं मोठं लसूण आंब्याचा आरण खाते?
नाही, आनंद चांगला राहते ना. दोन घास शिवायचे जातात.
भीमा.
नाही नाही, नवीन कोण आले आज?
नवीन
तुम्ही का? अरे बा, महत्वाची गोष्ट, तुमच्या कोणी मैत्रीण भेटले किंवा ओळखीचे भेटले तर ट्रॅक्टर थांबवण्या म्हणायचा.
बरं.
ठीक आहे ना? ठीक आहे ना, समजलं ना?
भेटल्या म्हणलं नाही नाही काय.
हा. थांबवण्याचा तुम्ही पण वहिनी. ठीक आहे, चला चला
चला चला.
हो हो, चला चला.
असतात बाया.
ठीक आहे, चला.
हो, हात धरून ठेवा.
उतरा उतरा, झाला आला आपला शेत आला.
काढ, एवढे मजूर आहेत माझ्या घरी म्हणून.
हो हो हो, आपण पोहोचलेलो आहोत आपल्या शेतामध्ये. आता आपल्याला ट्रॅक्टर तिकडं समोर पार्क करावा लागेल. थोडासा साईडला वा, साईडला वा. आपलं झालेला आहे ट्रॅक्टर पार्क. खूप सारे worker आले आहेत आमच्या शेतामध्ये. हाय करा सर्वजण, हाय करा, हाय करा.
तुमच्या तुमच्या घरी.
खर्रा खाऊन राहिले.
जवसो खरा नाही, जवसो जवस.
जवस होय, जवस होय गाईस, जवस होय तो दाखवा. काही पण नको सोचा तुम्ही. चला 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 सर्वजण चला. 10 नाही 9 वाजले मित्रांनो, 9.
आम्ही ते टाटा अंबानीच्या पेक्षा वरच्या.
सर्व worker जातात आमच्या शेतामध्ये. आपण पण जाऊया आता आपल्या घरी. तर आजच्यासाठी मित्रांनो तेवढाच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब कराल. चल ठीक आहे, आपण भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.